नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं आर्क मिशनच्या कार्यालयातून आमचा हा विशाल दादा आलेला आहे. डॉक्टर शांताराम कारंडे यांनी त्याला एक महत्त्वाचं काम सांगितलं. माझ्याकडे दोन मृत्यूचे दाखले आहेत, एक म्हणजे माझ्या आईचा आणि एक वडिलांचा. तर हा दाखला आहे, हा आईचा आहे, रुक्मिणी पा जरा एकदा वाचलं बघा, हा कोणाचं नाव आहे?
रुक्मिणी पांडुरंग कारंडे.
हा, आणि ओरिजिनल आहे का बघा?
हो.
हा, आणि हा
पांडु पांडुरंग ज्ञानू कारंडे.
ज्ञानू कारंडे. हा, आणि दोन्ही ओरिजिनल आहे बोलू, ते आम्ही डॉक्टर साहेबांच्याकडे सुपूर्द करणार.
हो, दोन्ही ओरिजिनल आहे. ते सो ते शांताराम सरांकडे सु सुखरूप करणार.
आहे शाबास, खूप छान, धन्यवाद धन्यवाद. हा विशाल आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मी आर्कविशनला जात होतो, पण आता काही कामानिमित्त आणखी काही कौटुंबिक शालेय व्याप त्यानिमित्त जमलं नाही, पण ठीक आहे. माझ्या या आमच्या पूर्ण आर्कविशनला खूप शुभेच्छा आहेत. सगळ्या कर्मचाऱ्यांना माझा नमस्कार, माझा रामकृष्ण हरी. बोला एकदा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बोल.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
चला, आईचा मृत्यूचा दाखला आणि वडिलांचा मृत्यूचा दाखला ओरिजिनल मूळ प्रत सही शिक्क्या स्टॅम्प सहित, अशा पद्धतीने आम्ही हा एक स्टॅम्प दिसतोय आणि हा एक ओरिजिनल स्टॅम्प दिसतोय.
आणि वडिलांचा मृत्यूचा दाखला.
माझ्या मजा म्हणा सगळ्या विषय.